आज आपण असा काही भाग लक्षात घेणार आहोत की जेणेकरून जी गोष्ट आपल्याला असं वाटते की आपलं उत्तर बरोबरच आहे किंवा आपण बोललेलं हे अचूकच आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, या भ्रमात राहू नका. का बरं असं म्हणत असेल बरं मी? कारण बरेच वेळा काय होत असते की आपल्याला असं वाटते की आपण लिहून आलेलं उत्तर किंवा आपण एखादं वाक्य बोलल्यानंतर ते जे आहे ते बरोबरच आहे असं आपल्याला वाटत असते. तर त्यासाठीच आज आपल्याला अशी गोष्ट जाणून घ्यायची आहे की आपल्या होणाऱ्या ज्या चुका आहे बाय मिस्टेक, तर त्या चुका आपल्याला म्हणजे आपल्या होणार नाही यासाठी आज आपण इंग्रजीचा ज्याला आपण आत्मा म्हणतो ती गोष्ट आपण आज आत्मसात करणार आहोत, बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टेबलच्या सहाय्याने इंग्रजी शिकणार आहोत की जेणेकरून आपल्याला जी काही गोष्ट माहिती असेल असं वाटत असते, पण काही वेळेस अपुऱ्या नॉलेजमुळे आपल्याला ती गोष्ट वेळेवर आपली चूक जरी झाली तरीही कळत नसते. तर नेमकं आपल्याला बरोबर काय आहे या विचाराने किंवा या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला 51/7 हा टेबल लक्षात घ्यायचा आहे. आता नेमकं 51/7 आहे तरी काय याविषयी जाणून घेऊया. Let us see this table. चला तर आपण या टेबलकडे लक्ष देऊया. Let us see this table. कारण हा टेबल जर तुम्ही शिकलात किंवा पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल, अरे this table is very easy, हा टेबल खूपच सोपा आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, जरी आपल्याला बरोबर पाहिल्यानंतर ते सोपं जरी वाटत असेल, पण नेमकं वाक्यामध्ये कुठे वापरायचं आणि कशा पद्धतीने घ्यायचं हे बरेच वेळा आपल्या लक्षात येत नसते. त्यामुळे ह्या आपल्या बारीक बारीक चुका होत असतात आणि त्या बारीक चुका होऊ नये, आपले मार्क्स जाऊ नये, आपल्याला व्यवस्थित वाक्यरचना करता आली पाहिजे, यासाठी या टेबलकडे लक्ष देणं फार गरजेची गोष्ट आहे. ठीक आहे, चला तर let us see this table. बघा आता या ठिकाणी तुम्हाला इथे काय दिलेलं आहे. सुरुवातीला I, you, you, we, they, he, she, it. तर ही काय आहे बघा या ठिकाणी या टेबलमध्ये ही जी बाजू असते ही कोणती बाजू आहे बरं? बघा टेबलमध्ये बघा ह्या कोणकोणत्या गोष्टी दिसत आहे. I, you, you, we, they, he, she, it. मग याला काय नेमकं म्हणायचं असते? तर ही जी बाजू असते ही नेमकी काय असते? subject ची बाजू असते. ग्रामरमध्ये ज्यावेळेस आपण ही जी प्रोनाऊन लिहितो आहोत तर या प्रोनाऊनची जे काही वाक्य ग्रामरमध्ये किंवा आपण एखादं सेंटेन्स बनवत असेल तर अशा वेळेला याची जी पोझिशन असते ही कोणती असते ग्रामरच्या दृष्टिकोनातून? subject, ज्याला आपण कर्ता असं म्हणत असतो. ठीक आहे, इथे सेकंड टेबलमध्ये बघा me, you, you, us, them, him, her, it हे आलेलं आहे. हे काय आहे बरं?
याची पोझिशन काय असते वाक्यामध्ये? तर याची जी पोझिशन असते, याची पोझिशन काय असते वाक्यामध्ये? object च्या ठिकाणी असते, म्हणजेच याला आपण कर्म असं म्हणत असतो. ठीक आहे. आणि थर्ड टेबलमध्ये बघा, इथे काय आलेलं आहे? My, your, your, our, their, his, her, its. आता नेमकं याचा वापर कुठे होत असतो, याला काय म्हणत असते बरं, याला काय म्हणायचं? ही जी आहे ही काय आहे? possessive Adjective आहे. आयचा अर्थ काय होतो असतो? आय म्हणजे मी. इथे तुम्हाला दोन यू यू दिसत आहे, बरोबर आहे? तुम्ही कन्फ्युज व्हाल, मॅडम मी दोन यू यू कशासाठी दिली असेल वा? तर एक आता नेमकं कसं, फॉर एक्झाम्पल बघा, तू विद्यार्थी आहे. तू विद्यार्थी आहे म्हणायसाठी काय म्हणणार आपण? You are a student, बरोबर आहे? म्हणजे you are a student, तू एक विद्यार्थी आहे. तर यासाठी आपण काय घेतलेलं आहे? सिंग्युलर यूचा वापर केलेला आहे. जर तुम्ही विद्यार्थी आहेत असं जर म्हणायचं असेल तर प्लुरल you वापरावं लागेल. म्हणजेच कसं होईल? You are students, म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात, अशा पद्धतीने. ठीक आहे. म्हणजे या दोघांचा फरक तुमच्या लक्षात आला का? आला असेलच, कारण हा जो यू आहे हा सिंग्युलर म्हणून वापरला जातो आणि याचा अर्थ काय घेतलेला आपण? तू. आणि दुसऱ्या यूचा अर्थ काय घेतलेला आहे? तुम्ही. त्यानंतर we, we means आम्ही, they means ते, त्या, ती, he means तो, शी मीन्स ती, it means ते, तो, ती. तर object च्या दृष्टिकोनातून बघा, आयचा बदल मी होतो object च्या ठिकाणी, तर मी म्हणजे काय होते? मला. यूचा object काय होईल? यूचा object you होते, पण त्याचा अर्थ काय होतो? तुला. दुसऱ्या नंबरचा जो यू दिलेला आहे, नेक्स्ट you जो आहे त्याला काय म्हणता येईल? तुम्हाला. त्यानंतर object मध्ये वीचा बदल काय झालेला आहे? अस झालेला आहे. अस मीन्स काय झालेलं आहे? आम्हाला. देचा object काय होईल? देम, म्हणजे देम मीन्स त्यांना. त्याचबरोबर हीचा object काय होईल? हिम. हिमचा अर्थ काय होतो? त्याला. शीचा object काय होईल? हर. हर मीन्स तिला. आणि इटचा object काय होईल? इटच राहील. तर त्यामुळे इटचा अर्थ काय होईल? त्याला. तर बघा या ठिकाणी आता आयचं possessive Adjective काय होईल? बऱ्याच वेळा आपण वाक्यामध्ये my हा शब्द दिसत असतो, जसं की हा माझा पेन आहे, हा माझा पेन आहे म्हणजेच काय होईल? This is my pen, बरोबर आहे. मग त्या वाक्यात काय आलेलं आहे? my. मग my हे काय आहे? my हे possessive Adjective आहे. म्हणजे आयचं possessive Adjective काय झालेलं आहे? my. यूचं your, you पुन्हा नेक्स्ट यूचं your. इथे सिंग्युलर you असेल तर सिंग्युलर यूचा बदल possessive Adjective मध्ये काय होतो? तुझा. आणि प्लुरल you असेल, प्लुरल यूचा वापर करत असताना possessive Adjective मध्ये युअरचा बदल काय होईल? तुमचा.
वीचं possessive Adjective काय झालेलं आहे? Our. Our means आमचा. देचं possessive Adjective their, their means त्यांचा. हीचं possessive Adjective काय झालेलं आहे? हीचं possessive Adjective his, his म्हणजे त्याचा. शीचं possessive Adjective हर, हर म्हणजे तिचा. आणि इट, इटचं possessive Adjective काय होईल? इट्स होईल, म्हणजेच त्याचा, त्याची, त्याचे. आता विद्यार्थी मित्रांनो, या टेबलवरून तुमच्या डोक्यामध्ये किंवा तुम्हाला बराच भाग लक्षात आलेला असेल की नेमकं ही जी प्रोनाऊन आहे ही प्रोनाऊन कशा पद्धतीने वापरायची आहे, त्याचा काय नेमका अर्थ होतो हे तुम्हाला लक्षात आलेलं असेल. पण त्याचबरोबर दुसऱ्या टेबलकडे आपण वळूया. इथे जो टेबल दिलेला आहे ही काय आहे? ही या subject समोर लागणारी टू बीज फॉर्म आहेत, त्याचबरोबर टू have form दिलेले आहेत, काही टू डूज फॉर्म आहेत, जे वाक्यामध्ये वाक्य बनविताना आपल्याला अपेक्षित असते नेमकं कोणतं वापरायचं, तर त्याकडे सुद्धा थोडं लक्ष टाकूया, म्हणजे नेमकं त्याचा वापर कुठे होतो. तर इथे बघा, आता दुसऱ्या टेबलकडे लक्ष द्या की नेमकं ही जी टू बीज फॉर्म आहे, टू have form दिलेला आहे, याचा वापर कसा करायचा वाक्यामध्ये. सुरुवातीला आपण त्याची काही मिनिंग्स लक्षात घेऊया. चला, इथे एम आहे. Am means am, is, are, was, were ही काय आहे? ही टू बीज फॉर्म आहेत. टेबलकडे लक्ष द्या, दुसऱ्या टेबलकडे लक्ष द्या. Am, is, are, was, were ही काय आहे? टू बीज फॉर्म आहे. त्याचबरोबर have, has, had ही काय आहे? या ठिकाणी टू have form आहे. Do, does, did ही काय आहे? टू डूज फॉर्म आहे. Can, could, may, might, must, should, ought to, need to, dare to, use to ही काय आहेत? ही मॉडल ऑक्झलरी आहेत. म्हणजे वाक्य करत असताना किंवा वाक्य बनवित असताना त्या ठिकाणी या सहाय्यकारी क्रियापदाचा किंवा या व्हर्बचा वापर किंवा टू बीज फॉर्मचा वापर सुद्धा वाक्यामध्ये होत असतो. त्या संदर्भात आता आपण थोडं बघूया. एम मीन्स आहे, is means आहे, आर मीन्स आहेत, वॉज मीन्स होता, were मीन्स होते, will means असेल. Have आणि has याचा अर्थ काय होतो? च्याकडे किंवा च्या जवळ आहे. had मीन्स होता, होते. Will have, willhave means च्याकडे असेल. Do means करणे, डज मीन्स करणे, did means केले. चला आता सहाय्यकारी क्रियापदाकडे वळूया. Can means शकणे, could means शकला, मे मीन्स कदाचित, माइट मीन्स कदाचित, मस्ट, मस्ट कधी वापरला जाते? नक्की, शुअर असेल तर त्या ठिकाणी मस्ट वापरला जाते. Should, should means पाहिजे, ऑट टू केले पाहिजे, नीड टू मीन्स गरज असणे, डेअर टू मीन्स धाडस करणे, यूज टू मीन्स करत असे. त्यानंतर बघा this, this means हा, ही, हे.
त्यानंतर these, these means हे, ह्या, ही. That means तो, ती, ते. Those means ते, त्या, ती. आता आपण दोन्ही टेबलकडे लक्ष टाकलेलं आहे, तर नेमकं आपण वाक्यामध्ये कशा पद्धतीने वापरणार, या दोन्ही टेबलचा वापर आपण कसा करणार, चला तर सेंटेन्सकडे वळूया, कशा पद्धतीने होईल. आता बघा, याची गंमत जाणून घ्या नेमकं काय आहे. आता इथे subject कोणता आलेला आहे? आय. इथे टू बी फॉर्म काय येईल त्यासमोर? आयच्या समोर नेहमी ॲम वापरले जाते. जसे की आपल्याला फॉर एक्झाम्पल मी आनंदी आहे असं म्हणायचं असेल तर I am happy असं आपण म्हणणार नाही का. जर आपल्याला या ठिकाणी हॅपी या शब्दाचा वापर करायचा असेल तर या ठिकाणी आपण काय म्हणणार? I am happy, मी आनंदी आहे, बरोबर आहे. पण काही विद्यार्थ्यांना काय होते, जे नवीन आहे, जे बिगिनर्स आहे, आता जस्ट शिकणारे किंवा ज्यांना वाक्य इंग्रजीची भीती वाटते का वाक्य कसं बनवायचं, काही विद्यार्थी आयच्या समोर इज पण घेऊ शकतात, काही विद्यार्थी आर पण घेतील, कारण त्यांना माहिती नसते. असं का बरं होत असते? तर ही गोष्ट त्यांना माहिती नसते, त्यामुळे ते विद्यार्थी अशा पद्धतीच्या चुका करतात. पण त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण जे लिहिलेलं आहे ते करेक्टच आहे, नाही का. तर ह्या चुका टाळण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे की जेणेकरून टेबलच्या माध्यमातून की नेमकं कोणत्या subject समोर कोणतं टू बी फॉर्म वापरला जाईल, कोणता व्हर्ब वापरला जाईल, तर हे तुमच्या लक्षात नक्कीच आलं असेल. ठीक आहे. आता जसं की मी आनंदी आहे, मी आनंदी आहे असं म्हणायचं असेल तर मी काय म्हणणार? I am happy. किंवा एक्सायटेड म्हणायचं असेल किंवा सॅड म्हणायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी या शब्दाचा वापर करून तुम्ही या ठिकाणी वाक्य बनवू शकता. जसं की ही जी subject आहे, जसं की आपल्याला आयचं वाक्य घेऊन चालवायचं असेल, I am happy, you are happy, you are happy, we are happy, they are happy, he is happy, she is happy, अशा प्रकारचं वाक्य तुम्ही तयार करू शकाल. म्हणजे subject ला घेऊन कोणत्या समोर, म्हणजे त्या subject समोर कोणती टू बी फॉर्म वापरली जातात हे आपल्या लक्षात नक्कीच आलं असेल. ठीक आहे. त्याचबरोबर एक्सायटेड असेल, एक्सायटेड शब्द घेऊन जर केला असेल तर कसं होईल, तसंच करायचं जसं आता सांगितल्या पद्धतीनं. I am excited, you are excited, you are excited, we are excited, they are excited, he is excited, she is excited, it is excited, अशा पद्धतीने. आता एखादा सॅड असेल तर सॅड याविषयी कसं, तर अशा वेळेस सॅडचं तुम्ही कशा पद्धतीने करणार, तर या संदर्भात काही वाक्य तुम्ही करून मला उद्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठीक आहे, thank you.